दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची यंदाची निवडणूक वेगवेगळ्या मुद्द्यांवर गाजली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून भाजपकडून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि त्यांच्यासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटानं भास्कर भगरे या नव्या उमेदवाराला रिंगणात उतरवलं. मोठा आणि शेतकरी बहुल मतदारसंघ म्हणून दिंडोरी मतदारसंघाला ओळखलं जातं. कांद्याची पंढरी म्हणून दिंडोरी तालुका ओळखला जातो. मात्र गेल्या दोन वर्षांपासून कांदा निर्यात बंदी, शेतकरी विरोधी धोरण आणि कांद्याला मिळणारा कवडीमोल भाव यामुळे शेतकरी वर्ग त्रस्त झाला होता. यातच लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराची रंगत वाढली आणि यामध्ये भारती पवार यांच्या प्रचारादरम्यान सुद्धा शेतकऱ्यांकडून त्यांना कडाडून विरोध झाला. यामुळे ही निवडणूक शेतकऱ्यांच्या हाती असल्याचं चित्र तेव्हाच स्पष्ट झालं होतं. भाजपच्या दिग्गज नेते मंडळींच्या सभा दिंडोरी मतदारसंघात झाल्या. मात्र यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगावमध्ये होणारी सभा निर्णायक ठरते की काय अशा चर्चा असतानाच सभेदरम्यान शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झाला. पंतप्रधान मोदी यांनी कांदा प्रश्नावर बोलणं टाळलं आणि शेतकऱ्यांबद्दल काहीही न बोलता शेतकऱ्यांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. कांदा प्रश्नावर बोला तेव्हा पंतप्रधान मोदी यांनी जय श्रीरामचा नारा लगावला आणि भाजपनं संपूर्ण ताकद दिंडोरी मतदारसंघामध्ये लावली. महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे यांच्यासोबत निफाडचे माजी आमदार अनिल कदम, श्रीराम शेटे हे सोबत होते. मात्र असं असलं तरी महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे यांच्यासोबत निफाडचे माजी आमदार अनिल कदम, श्रीराम शेटे यांच्याकडून जीवा पांडू गावित यांच्या मनधरणीला यश आलं. वणी या ठिकाणी झालेली शरद पवार यांची सभा संपूर्ण वातावरण फिरवणारी ठरली. संपूर्ण शेतकरी वर्ग रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असं म्हणत या सभेमध्ये सामील झाले आणि प्रामुख्यानं केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार यांच्या मतदारसंघामधला कमी असलेला जनसंपर्क, कांदा प्रश्न, त्यांच्या स्वीय सहाय्यकाविषयी असलेल्या नागरिकांच्या तक्रारी यामुळे त्यांना मोठा फटका सहन करावा लागलाय. केंद्रीय आरोग्य मंत्री विरुद्ध शिक्षक अशा लढतीमध्ये भास्कर भगरे यांना एकूण पाच लाख पंच्याहत्तर हजार दोनशे एक्क्याण्णव मतं मिळाली, तर भारती पवार यांना चार लाख बासष्ट हजार तीनशे तेहतीस मतं मिळाली. दिंडोरी मतदारसंघात नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड, दिंडोरी या मतदारसंघांचा समावेश आहे. बऱ्याच मोठ्या मतांच्या फरकानं भारती पवार यांचा पराभव झाला. पहिली फेरी वगळता सर्वच फेऱ्यांमध्ये शरद पवार गटाचे भास्कर भगरे हे आघाडीवर होते. दोनही उमेदवारांच्या लीडपेक्षा मात्र आश्चर्य आणि हास्यास्पद गोष्ट म्हणजे अपक्ष उमेदवार बाबू भगरे याला चक्क एक लाखांपेक्षा जास्त मतं मिळाल्यानं ही चर्चा आता राज्यभरात रंगू लागली आहे. भाजपनं संपूर्ण ताकद लावून महायुतीचे सहा आमदार असताना सुद्धा केंद्रीय मंत्री यांचा पराभव एका सर्वसामान्य शिक्षकानं केल्यानं राज्यभरात चर्चेंना उधाण आलंय. याचबरोबर निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनी देखील कांदा निर्यात बंदी आणि शेतकरी प्रश्नामुळे उमेदवार पडल्याचं कबूल केलंय. यामुळे कांदा प्रश्न, शेतकऱ्यांची नाराजी, स्वीय सहाय्यकांविषयी असलेल्या तक्रारी यांसह विविध गोष्टींचा मोठा फटका उमेदवार भारती पवार यांना सहन करावा लागलाय.
त्यांच्या माहेरून आलेले आहेत, त्यांना मतदानासाठी हात देत होता घरोघर. म्हणजे मला इतका म्हणजे माझाही जीव असा ऊर भरून आलं की एका सामान्य शिक्षकाकडनं एका केंद्रीय मंत्र्याचा ज्या पद्धतीनं आणि ज्या मताधिक्यानं पराभव होणार आहे तो बघण्यासारखा असेल. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या नऊ किंवा दहा सीट्समध्ये जे सर्वाधिक मताधिक्य असेल ते पुन्हा एक वार त्याचा पुनरुच्चार करतो की ते भगरे सरांचं असेल.
Bureau report, Nashik Mazha news, Nashik.